CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मेहकर मतदारसंघात परिवर्तन निश्चित. मेहकर विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजत असताना अनेक लहान मोठे उमेदवार आपापल्या परीने प्रचाराची धुरा सांभाळून आहेत. त्यामध्ये प्रस्थापित स्थानिकचे 15 वर्षांपासून असलेले आमदार असलेले डॉक्टर संजय रायमुलकर हे चौथ्यांदा बाजी मारणार असल्याचा दावा करत आहेत. परंतु त्यांना शह देण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्वतोपरी परिपूर्ण असलेलेच उमेदवार सिद्धार्थ खरात हे आपलं सर्वस्व पणाला लावून निवडणूक लढवत आहेत. मेहकर मतदारसंघामध्ये मशाल पेटविणारच असा संपूर्ण मतदारसंघातून सूर ऐकायला मिळत असतानाच रिपब्लिकन सेनेचे मेहकर विधानसभेचे अधिकृत उमेदवार, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून उदयास आलेले, आंबेडकरी चळवळीत सुरू केलेले नागवंशी संगपाल पनाड हे सर्वसामान्य जनतेच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी अनेक वर्षांपासून धरणे, उपोषण, आंदोलने करून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असताना तळागाळातील सर्वसामान्य गोरगरीब, उपेक्षित, शोषित, पीडित सर्व जाती धर्माच्या लोकांच्या गळ्यातले ताईत बनलेले आहेत. मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये आपले सर्वस्व पणाला लावून हाडामासांचे निष्ठावंत विश्वासू मित्रमंडळी तसेच कार्यकर्त्यांचा ताफा सोबत घेऊन परिपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत असताना गावागावातून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांना एक सामान्य रिपब्लिकन सेनेचा उमेदवार नागवंशी संगपाल पनाड हे खंबीरपणे तोडीस तोड प्रचाराच्या माध्यमातून शह देऊन विजयाच्या उंबरठ्याकडे वाटचाल करत आहेत, अशी चर्चा मतदारसंघामध्ये रंगत आहे. मेहकर मतदारसंघामध्ये महायुतीचा बाण चालणार की महाविकास आघाडीची मशाल पेटणार का रिपब्लिकन सेनेचा ऑटो कासवाची चाल चालून शर्यत जिंकणार, हे मतदान पेटीतूनच निष्पन्न होणार आहे. मेहकर मतदारसंघामध्ये तिरंगी लढत बघायला मिळत आहे, हे मात्र खरे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी वसीम सुलतानपूर.